नमस्कार भावांनो, बिंजोडचा बादशाह मथुर, मथुरबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे. मथुरची आत्ताच एक लेटेस्ट शर्यत जमलेली आहे. आज मथुर बिंजोड मैदानामध्ये उतरलेला आहे. तर ती शर्यत कोणासोबत असणार आहे आणि त्याचा पैरा कोण असणार आहे हे आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर भावांनो, आज मौजे उसाटणे येथे बिंजोडचं शर्यत आहेत मुंबईमध्ये. त्याचं होम ग्राउंड होम ग्राउंड घरचं मैदान संबोधलं जाणारं मथुरचं आज उसाटणे मैदान चालू आहे. या मैदानात मथुर दाखल देखील झाला होता आणि गाडी देखील खाली पळायला गेली. तर शर्यत कोणासोबत जमलेली आहे? तर शर्यत जमलेली आहे कांबेचा शंभू विरुद्ध कांबेचा शंभू विरुद्ध मथुर अशी प्रेक्षणीय शर्यत मैत्रीपूर्ण होणार आहे. थोड्या वेळात आपल्याला ही शर्यत बघायला मिळणार आहे. आणि त्याचा पैरा कोण असणार मी अंदाज सांगतोय. जी गाडी खाली गेली तर तो असं वाटतंय Sundar four five six nine, Sundar four five six nine ह्या नावाचा नंदी आहे, यासोबत पैरा आहे असं वाटतंय मथुरसोबत. म्हणजे मथुर आणि सुंदर विरुद्ध कांबेचा शंभू अशी शर्यत जमलेली आहे. तर बेस्ट ऑफ लक मथुरला. मौजे उसाटणे मैदानात थोड्या वेळातच ही शर्यत सुटणार आहे. तुम्ही हे लाईव्ह बघू शकता. तुम्हाला मी कमेंटमध्ये लाईव्ह लिंक टाकतोय, ती लिंक तुम्ही ओपन करा. धन्यवाद भावांनो.